सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या एका मतामुळे त्यांचा समाज त्यांच्या विरोधात उभा राहतो. गवई म्हणतात, एका I S अधिकाऱ्याच्या मुलाची परिस्थिती आणि एका शेतमजुराच्या मुलाची परिस्थिती सारखी कशी असू शकते? जशी ओबीसी आरक्षणामध्ये क्रिमिलियर म्हणजेच उत्पन्नाची मर्यादा आहे, तशीच ते एस सी रिझर्वेशनमध्ये सुद्धा असायला हवी. म्हणजेच पिढ्यानपिढ्या आरक्षणाचा लाभ घेतलेल्या एस सी समाजातील श्रीमंत गटाने जर आरक्षणाचा लाभ सोडला तर त्यांच्याच समाजातील गरीब गटाला त्याचा फायदा होऊ शकतो. एका I S अधिकाऱ्याच्या मुलाची आणि एका शेतमजुराच्या मुलाची जात समान असली तरी त्यांची परिस्थिती समान असू शकत नाही. दुसरीकडे असा तर्क देखील लावला जातो की एस सी एस टी मध्ये फक्त आर्थिकदृष्ट्या भेदभाव होत नसून तो सामाजिकदृष्ट्या सुद्धा आहे. त्यामुळे श्रीमंत असला तरी सुद्धा त्या व्यक्तीसोबत भेदभाव होतो. पण मूळ समस्या तशीच राहते. आरक्षणाचा उद्देश समाजातील वंचित गटाला सामाजिक न्याय मिळवून देण्याचा आहे. पण सामाजिक भेदभावाचे कारण सांगून एस सी समाजातील खऱ्या वंचित गटाला आरक्षणाचा लाभ मिळतोय का? जर समानतेच्या तत्वावर ओबीसी आरक्षणामध्ये क्रिमिलेयरची अट लागू होते तर एस सी एस टी मध्ये का नको? तुम्हाला काय वाटतं?